संपूर्ण राणे कुटुंब फुटलंय. राणे कुटुंबातील प्रत्येकाने आपला बाप बदलला आहे. राणेंना त्यांच्या कर्माचं फळ भेटलंय. जो दुसऱ्यांसाठी खड्डा करतो तोच एक दिवस त्या खड्ड्यात पडतो, ही म्हण राणेंच्या बाबतीत खरी ठरत आहे. बाप खासदार व माजी केंद्रीय मंत्री असताना राणेंच्या पोरांना बाहेर बाप शोधण्याची वेळ का आली? उद्या नितेश राणेंनी स्वतःचं नाव नितेश फडणवीस केलं तर आश्चर्य वाटू देऊ नका.
गेल्या 2-3 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये बाप या विषयावरून राजकारण तापलंय. आता बाप बदलणाऱ्या अवलादी अनेक आहेत महाराष्ट्रामध्ये. राजकारणामध्ये दररोज आता बाप बदलले जात आहेत. आता राजकीय बाप म्हणजे तुम्ही समजू शकता मला काय सांगायचंय. आज हा पक्ष, उद्या तो पक्ष, परवा तो पक्ष, सगळं काही संपलं की पुन्हा पहिल्या पक्षात परत ती सुरुवात, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, असे बाप कायम बदलले जात आहेत. आणि कदाचित ही फॅशन होऊ घातलेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्र याचं घाणेरडं एक कुप्रसिद्ध उदाहरण होऊ पाहतोय. आता नितेश राणेंचं हे बापाविषयीचं स्टेटमेंट, त्यानंतर नारायण राणेंची त्याच्यावर सारवासारव, मला वाटतं आज देवेंद्र फडणवीसांनी सारवासारव केली. खरं तर सुरुवात ह्यांनीच केलेली आहे. जे सारवासारव आज करतायत हे देवेंद्र फडणवीस असतील, हे नारायण राणे असतील. आता नारायण राणे यांना जर विचारलं राजकीय बाप नरेंद्र मोदी, त्यानंतर जर यांच्याच घरातलं विचारलं, आता काल परवाच त्यांचं स्टेटमेंट आहे, मला वाटतं निलेश राणेंचं, ते म्हणतायत माझ्या कपाळाला 10 वर्षानंतर गुलाल लागला, तो गुलाल लावला शिंदे साहेबांनी. त्यानंतर नितेश राणेंना विचारलं, नितेश राणे म्हणतायत मुख्यमंत्रीच आपला बाप, सागर बंगला आणि बॉस, काय काय ती विधानं सोडून द्या. अशी अनेक उदाहरणं आहेत. पण आज हे राणे कुटुंब आणि ह्या राणे कुटुंबाचं बाळासाहेबांविषयी आलेला उमाळा, कारण बघा ना, काल परवापर्यंत सन्माननीय राजसाहेबांच्या त्या मदतीवर हे खासदार झालेले आज त्यांच्यावर उलटून पडले की ह्यांचे 0 आमदार, ज्यांच्यासोबत युती करतायत त्यांचे 20 आमदार, 0 अधिक 20 बताओ मल्टिप्लाय करो म्हणतायत, मल्टिप्लाय करो, यांना ऍडिशन कळत नाही इंग्लिशमध्ये मल्टिप्लाय काय म्हणाले एकदा ऐका.
ये क्या समीकरण मालूम नहीं, दो भाई इकट्ठे, और दो भाई की ताकत क्या है? एक इधर 0 MLA, दूसरे इधर 20. करो ना मल्टीप्लाई, काय मग आपल्या प्लस करो.
हे स्वतः एकटे नाहीत तर यांचे चिरंजीव सुद्धा सन्माननीय राज साहेबांचा अशा प्रकारे इन्सल्ट करून गेले, एक अपमान करून गेले.
भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे.
आता मला इथे एक तुम्हाला बाळासाहेबांचा जुना व्हिडिओ दाखवायचा आहे, जाणीवपूर्वक दाखवायचा आहे, कारण बाळासाहेबांचं प्रेम उमाळून येतं यांना. बाळासाहेब आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ, ते स्वतः बाळासाहेब, कारण बघा ना, बाळासाहेब असताना या राणेंनी शिवसेना सोडली होती, त्यावेळेस 13-14 आमदार त्यांनी हाताच्या पंजावर निवडून आणले होते. पण बाळासाहेब असताना बाळासाहेबांच्या हयातीमध्ये ज्यांनी बाळासाहेबांना ते दुःख दिलं होतं त्यांच्याविषयी स्वतः बाळासाहेब काय म्हटले होते, भर सभेमध्ये म्हटले होते, एकदा तुम्हाला हे ऐकावं लागेल.
आम्हाला अटक होणार होती, हे सगळं आम्ही अंगावर घेतलेलं आहे आणि सांगून अंगावर घेतलंय की हिंमत असेल तर हात लावा.
शिवसेना निखारा आहे, निखारा. हात लावाल तर फोड येतील, चटका बसेल, हात जळून जाईल, पळून जाईल. फुटलात की संपलात. हे तेज कायम ठेवा. कोकणात मला ते दिसलं पाहिजे. बरं, याला नीट इंग्लिश येत नाही. हिंदी म्हणजे मैंने बोल्या, अरे बोल्या यायला झाल्या. ते एकदा मुख्यमंत्री असताना मी वर्षा बंगल्यावर गेलो होतो. हे बसलं होतं नागोबाचं पिल्लू, मी त्याच्या इथे. त्यानंतर महेंद्र महेंद्रचे ते आले होते आनंद, आणि एक कोणतरी फॉरेनर त्यांनी आणला होता, गोरा साहेब, मोठा तगडा असा विषय होता. BSTला काही त्यांनी मीटर्स काढली होती आणि मीटर्स तिथे बसली की नाण्यांचा गोंधळ होणार नाही, फटाफट माणूस मोकळा होईल प्रवासी, आणि कंडक्टरमध्ये भांडणं लागायची नाहीत. हे बसले नागोबा ITमध्ये. असे त्याला त्याच्या पोझिस असतात की साले इंग्लिशचे एक करून टाकेन साली, मुळातच त्यांची ही झालेली असते. आणि तो बोलायला लागला, आणि हा नारायण, अरे काय झाटं कळलं काय तुला? एक अक्षर नसेल कळलं त्याला. तो आपल्या याच्यामध्ये फर्स्ट क्लास
And then for it, this is for it.
बापाची हे याला तुम्हाला एवढ्या पदास बसवलं खरं, आबरू माझी जात होती, मला साला घाम फुटला. काय म्हणेल तो फॉरेनर, काय म्हणेल, काय येर जवळ कोण बसवले हो तिथे?
या व्हिडिओमध्ये बाळासाहेबांनी काय घ्यायची ती घेतलेली आहे, जी काही मजा घ्यायची आपण सर्वांनी सुद्धा या व्हिडिओतून चांगलीच मजा घेतलेली असेल. त्याचाच एक दुसरा अंक मला एकदा पुण्याच्या की कुठल्या मला ठीकसं आठवत नाही, पण तिथे एका प्रतिनिधीने, एका महिला पत्रकार प्रतिनिधीने एक प्रश्न केला. आम्हाला एक नवल वाटतं, आम्हाला एक प्रश्न पडतो, पण जसे कपडे बदलले जातात तसं राणे कुटुंब हे पक्ष बदलतं, तोंड पाहण्यासारखं झालं होतं. जरा हा सुद्धा एकदा व्हिडिओ पहा.
सर्वांना एक कुतूहल आहे की कपडे बदलतात तसं तुम्ही पक्ष बदलता. यात RSS ला तुम्ही हाफचड्डी वगैरे असं एकेकाळी म्हणत होतात वगैरे, जानवेवाले वगैरे बोलत होतात.
जानवेवाले बोललेले तुम्ही, तुमचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत.
तर त्या कसं हे होतं सगळं? आता विचारधारा जी आहे त्याच्याबाबत नेमका प्रश्न काय, म्हणजे इथंच बालगंधर्वच्या शेजारी तुम्ही गडकरींचा पुतळा उखडून टाकल्यानंतरची तुमची भूमिका आजही त्या भूमिका तितका आहात का?
बरोबर. आम्हाला जो भूमिका पटते त्या भूमिका आम्ही स्वीकारतो. कपडे बदलतो आणि पक्ष बदलता म्हणजे तुम्हाला अशी इच्छा असेल की मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊन तुम्हाला TRP वाढवू मॅडम, तसं मी वाढणार नाही.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात
तुम्ही मला कधीतरी नंतर बोला, तुम्ही मला कधी नंतर.
नाही.
वाटत नाही याच्या पुढे कधीही या पत्रकारासमोर हे राणे गेले असतील, जशी ही पत्रकार दिसली असेल तिथूनच रस्ता बदलला असेल, इकडून तिकडून पळून गेले असतील. हे असे पत्रकार सुद्धा फार गरजेचे आहेत. आज पत्रकारिता जर ही अशा प्रकारची असती तर गद्दारांनी सुद्धा गद्दारी करताना 10 वेळा विचार केला असता, कारण उद्या प्रत्येक ठिकाणी पत्रकार प्रश्न विचारतील. पण आज झालंय वेगळंच चित्र, आज हे सुद्धा सामील होत आहेत. ठीक आहे, जे काही असेल ते आज त्या विषयात मी जात नाही, पण हे इथे दाखवणं यासाठी गरजेचं होतं. हे फक्त सफेद झूट, साफ खोटं, हिंदुत्वासाठी, बाळासाहेबांच्या विचारांसाठी, शिवसेनेच्या विचारांसाठी शिवसेना, हे साफ झूट, साफ झूट. सारं काही ते साहिल जोशींच्या भाषेमध्ये पॅकेजेससाठी, सारं काही पॅकेजेससाठी, 50 खोके एकदम ओके. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही राजकीय आयुष्यातली नाही, आपल्या आपल्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात देखील ही गोष्ट लागू होते बरं का शिवसैनिकांना. हे कर्म अतिशय सक्तीने वसुली करतं, ही नियती अतिशय सक्तीने वसुली करते. आणि नियती ज्यावेळेस वसुलीला निघते त्यावेळेस कुणाचाही वशिला चालत नाही बरं का शिवसैनिकांना. याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हा सर्वांच्या समोर ठेवतो. काही दिवसांपूर्वी मी यांच्यावर एक व्हिडिओ केला होता की हे राणे कुटुंब ज्यांनी या शिवसेनेच्या या अधोगतीमध्ये आपला एक मोलाचा वाटा उचललेला आहे. शिवसेना कशी संपेल यानं त्या मार्गाने शिवसेना कशा प्रकारे आम्ही संपवू अशा प्रकारचं हे दुष्कृत्य करणाऱ्यामध्ये या राणे कुटुंबाचा वाटा देखील तितकाच मोठा आहे. आणि आता याची फळं राणे कुटुंबाला चांगल्या पद्धतीने मिळू लागलेली आहेत. ठीक आहे, आज आपण खड्डे खोदले, तुमचं घर तुटायला सुरुवात झालेली आहे. या भविष्यात 4-5 वर्षानंतर या आमदारक्या खासदारक्या तुम्हाला किती मिळतायत हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. या खासदारक्यांवर तुम्ही भविष्यात किती राहणार आहात, कारण शेवटी ही लोकशाही आहे. त्या लोकशाहीमध्ये लोक जे ठरवतात तेच होतं. पण सध्या हे वातावरण पाहता शिवसैनिकांनो लक्षात घ्या, सध्या हे वातावरण पाहता मला या भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिंदे टोळीमध्ये भविष्यात फार मोठे वाद दिसत आहेत.